तु- तुमच्यावर कारवाई होणार नाही का?
मालक आहे, मालक आहे.
तुमच्या तुम्ही यांच्या- यांना हो, तुम्ही, मी जबाबदारीनं सांगतोय, तुम्ही यामध्ये सामील आहे.
आम्ही आम्ही सामील आहे त्याच्यात.
सगळे.
तुमच्या ह्या आशीर्वादाशिवाय हे प्रकरण चालू नाही.
नाही, मग मग मला मेसेज पाठवून काय फायदा आहे मग?
मग हा मग हा मग एक एक मिनिट, मॅसेज हा
जर जर माझ्यावर विश्वास नाही ना, माझ्यावर विश्वास नाही ना,
तसा विश्वास निर्माण करा ना साहेब.
मॅस मॅ एक मिनिट, मॅस मॅसेज पाठवून काय फायदा?
नाही नाही सांग ना, विश्वास नाही आहे ना?
तसं तुम्ही सांगा. हा, तुम्ही त्यामध्ये काय बोलले पुन्हा रेकॉर्डिंगमध्ये, मला कॉल करायचे नाही असं जर तुम्ही बोलणार असेल, हा असे जर बोलणार असेल तुम्ही कॉल करायचे नाही, मग तुम्ही सांगा कलेक्टरला करा, विभागीय आयुक्त करा, आयुक्ताला करा किंवा महसूल मंत्र्याला करा.
हो हो, नाही नाही
हे ते तुमचे खाली, तुम्ही त्यांचे बॉस आहे.
नाही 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 जर ऐक ऐक ऐक, नाही नाही, जर माझ्यावर विश्वास असेल तर कॉल करा.
नाही नाही तुमचे मग तुम्हाला कशासाठी कॉल करायचे आम्ही? हा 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 ठीक आहे, बरं बरं ठीक आहे.
जर तुम्हाला वाटत असेल मी त्यामध्ये सामील आहे, बिलकुल कॉल करायचं नाही मला.
आज शुक्रवारी आम्ही पंचनामा करून वाहनं तुमच्या ताब्यात दिले, तुम्ही काय कारवाई केली ती आम्हाला दाखवा आता.
आहेत ना ते जप्त जप्त आहेत ना वाहनं तिथं.
आमचा आमचा विश्वास आहे ना.
हो.
जप्त नाही, आम्हाला कारवाई पाहिजे. आम्ही जे लोकांच्या डोळ्यावर जातोय, उद्या आमच्या अंगावर टिप्पर घालतील.
डो- त्याच लोकांच्या डोळ्यावर जातोय ना सर.
एक मिनिट, उद्या आमच्या अंगावर टिप्पर घालतील.
हो.
नाही कारवाई
एक मिनिट,
हं.
तशा धमक्या चालू सर.
एक मिनिट शांत बसा.
सर,
उद्या आमच्या अंगावर टिप्पर घालतील ते, तुम्ही त्यांच्याकडे सेटलमेंट करतील.
असं ते म्हणतातच.
नाही नाही, ऐका ऐका, नाही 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 नाही, पहिली गोष्ट तुमचा तुमचा विश्वास नाही आमच्यावर आहे ना?
नाही, अरे शांत बस ना बाप्पा. हा, विश्वास नाही कारण तुमच्या आशीर्वादाशिवाय हे चालू नाही.
नाही, माझ्या वरिष्ठांना भेटा, माझ्यावर विश्वास नाही ना,
हा हा तुमच्या
ठीक
माझ्या
तुमच्या वरिष्ठांना
आहे, ठीक आहे.
वरिष्ठांना भेटा.
चार दिवस झाले आम्ही तुमच्या ताब्यात ट्रॅक्टर जेसीबी दिला, काय काय हा सॉरी पळवून दिला,
ट्रॅक्टर नाही, ट्रॅक्टर पळून गेलेला आहे.
हो, ट्रॅक्टर
ट्रॅक्टर मालकाचं नाव दिलं, तुम्ही कारवाई का नाही केली?
नाही, आम्ही त्याच्यावर गुन्हा नोंद करणार आहे ना.
अरे किती दिवस
कधी करता
किती
लागणार, किती दिवस
गुन्हा?
कधी करणार, कधी
लागणार?
कधी करणार काल
करणार?
गुन्हा तुम्ही ना असं कसं?
काल काय तालुक्यात
हा ठीक आहे.
नाही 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 नाही
काल काय चालू होतं,
नाही, प तुमचं
काय एक
नाही काल झालं हो.
काय चालू आहे,
मिनिट एक मिनिट एक मिनिट एक
पण मग शनी शनी
आज काय चालू आहे, सगळीकडे
एक एकच मिनिट एकच मिनिट
थांब
अतिवृष्टी आहे की नाही?
हो एकच मिनिट. तुमची शासनाची गाडी मी आज पळवतो, तुम्ही आठ दिवस माझ्यावर कारवाई करू नका. आज मी पळवतो तुमची गाडी. तुम माझं नाव तुम्हाला माहिती आहे. मी तसं अरे शांत बैस ना,
आता आठ दिवस सहज करणार का?
तू इकडे नामदेव,
आठ दिवस तुम्ही माझ्यावर कारवाई करू नका. मी तुमची गाडी आज पळवतो इथून, कारण तुम्हाला तुमच्या ताब्यातून ट्रॅक्टर पळवला, तुमच्याकडे यंत्रणा नाही का? तुम्हाला तुम्हाला कोणाची परमिशन घ्यायची गरज आहे का? एखादा आरोपी आरोप करतोय म्हणजे गुन्हा करतोय, सोडून दिलं नाही, कारवाई का केली नाही?
आम्ही सोडून दिलंय का ते? तुम्ही सगळे फील्डवर होते ना?
हो फील्डवर होतो
हो,
आम्ही आमच्या आमच्या कर्मचाऱ्यांनी पळवलं का?
आम्ही, तुमच्या ताब्यात दिलं. हो तुमच्या
नाही नाही नाही.
असंच.
कोण होतं कोण होतं फील्डवर इथं कोण होता?
ऐका, मी जबाब मी जबाबदारीनं बोलतो. तुमचा राजपूत नावाचा कर्मचारी हप्ते गोरे, त्याचे सर्व डिटेल्स माझ्याकडे आहे.
द्या ना,
डिटेल्स तुम्हाला नाही देणार, तुमच्या वरिष्ठांना देणार,
द्या ना, द्या ना.
हो
ठीक आहे ना, ठीक आहे ना.
तुमच्या सह देणार. तुम्ही किती तुमचे असे कोडवडे यांचे लोक तुम्हाला सांगतो, पाच किलो बाजरी पाहिजे, दहा किलो बाजरी पाहिजे, वीस किलो बाजरी पाहिजे, आजच पाहिजे, इथं देऊन देऊन टाका बाजरी, तिथं देऊन टाका बाजरी, इतका धान्य खरेदी करणारे झाले काही.
हे पाय, त्याच्या विरोधात काय असेल तुझा माझ्यावर विश्वास नाही,
हा
हो,
हो, आम्ही तुमच्या वरिष्ठाकडे जाणार.
माझ्या वरिष्ठाकडे दे. ठीक आहे
आम्ही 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 जबाबदार व्यक्ती तुम्ही आहे, आम्ही तुमच्या एक मिनिट सर, तुमच्या
नाही, तुझा विश्वास नाही ना माझ्यावर?
सर तुम्ही फक्त आहे ना आमचे रस्ते
नाही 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 नाही
एक एकच मिनिट. नाही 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 विश्वासाचा विषय नाही राहिला इथं,
विश्वास
काय काय राहिला मग?
विश्वासाचा विषय नाही. अहो तुमच्या ताब्यात आम्ही ट्रॅक्टर दिले, वाहनं दिले, काय कारवाई केली ती दाखवा.
कारवाईचं सांगा.
हा कारवाईसाठी
नाही, आम्ही त्या त्या
कारवाई केली तर दाखवा, काय अडचण आहे?
आमच्या रस्त्याची काय झकमारी केली ती बघून या.
तुम्ही साहेब
तुम्हाला आता एक तुम्हाला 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 बोलत नाहीये.
भाषा भाषा व्यवस्थित वापर. आणखी तुला म्हणतोय भाषा व्यवस्थित वापर.
हा तुम्हाला भाषा व्यवस्थित, मी आमच्या रस्त्याचं बोलतोय, मी आमच्या रस्त्याचं बोलतोय.
नाही, झक मारली आणि हे मारली बोलायचं नाही असं.
आमच्या रस्त्याची केली तुम्ही. तुम्हाला हे व्हिडिओ टाकले, हे बघा, एम एस ट्वेंटी माफिया, ह्या लोकांची इतकी हिंमत Social मीडियावर.
social media, social media.
ठीक आहे.
हा ट्रॅक्टर त्या लोकेशनला जेसीबी भरतोय आणि हा इथे धुतल्या जातोय.
ठीक आहे. बरं, आज आम्ही तुम्हाला सांगू, तुमच्या गावातले अव तुम्ही
हा हो, देतो देतो, आत्ता
देतो
लगेच
जाग्यावर देतो.
जागे.
लिस्ट करा, लगेच लिस्ट करा.
हा, लिस्ट देतो, आत्ता जाग्यावर देतो. तुम्ही एमपीडीए मार्फत कारवाई करणार का?
नाही, त्याचे टप्पे ठरलेले
नाही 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 टप्पे टप्पे एक मिनिट, गावकऱ्यांना विचारतो.
मग नाही, मग असं कसं?
दहा दहा हजार ब्रॉस आपली रेती वाहतूक
डोळ्यावर का आल्या
सरपंच आमची फक्त रस्ते पाहिजे, आम्ही डांबर काढून घेतलं साहेब.
केली का नाही या गावातून? चोरी केली की नाही या या एक एकच मिनिट, एकच मिनिट, दहा एकच मिनिट, दहा हजार ब्रॉस वाहतूक केली का नाही एका आरोपीना?
तुम्ही फक्त रस्ता पाहिलं का तुमच्या आमच्या भावना आमच्या भावनाची फक्त कदर करा साहेब तुम्ही. ते आमच्या सरपंच मॅडम आहे, सरपंचांना विचारा तुम्ही.
एका आरोपीना दहा हजार ब्रॉस
केली केली.
अरे तुम्ही
दादा दादा आम्ही दादा पण आमच्या सरपंच मॅडम त्यांना विचारा तुम्ही आमचे काय
आणि सर तुमच्याकडे ऑलरेडी तुमच्या नाही नाही नाही
तुम्ही द्या ना, आम्ही
दरवेळेस एवढ्या दिवस दिवसा ढवळ्या सर
सारं त्यांच्याकडे
सर, ऑलरेडी तुमच्याकडे रेकॉर्ड आहेच ना?
नाही नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
ऑलरेडी
मग रेकॉर्ड घ्यायचं काम नाही ना.
हो हो
तुमच्याकडे बी रेकॉर्ड आहे ना,
एक मिनिट,
हो रेकॉर्ड आहे सर.
मग
काही घ्यायचं कामच नाही ना.
आमच्या साहेब.
ऑलरेडी
ए-
एक एक
तुमच्याकडे
एकच मिनिट, मला बोलणं उद्या, माझं बोलणं उद्या.
अरे एक सेकंद, एक एका सेकंद फक्त.
तुमच्याकडे ऑलरेडी काही कोण
हो सर, आता तुम्ही आम्हाला एवढं सांगताय, आमच्या सरपंचाला पी एस आय ओळखत नाही, पण वाळूवाल्याला बरोबर नाव सहित ओळखतो.
बरोबर ओळखत्या, नावानं ओळखत्या.
नावा निशाण ओळखत्या.
त्यांचा बी रेकॉर्ड आहे आमच्याकडे.
हां, ते रेकॉर्ड कोणाकडे?
हा, एक एकच एकच मिनिट,
ते रेकॉर्ड कसं आहे?
कसं शक्य हो सर आता हे?
तुम्ही एमपीडीए मार्फत कारवाई करणार का?
एम पी डी मार्फत
हा, नाही नाही, आम्हाला तात्पुरती कारवाई नको.
आम्ही आमच्या
एमपीडीएल कसं आहे, त्याला दोन की तीन गुन्हे लागतात,
हा
आहे
हा, आहे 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 आहे
त्याच्यानंतर
आहे.
एमपीडीए मार्फत कारवाई करणार का?
एका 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 माणसावर दोन किंवा तीन गुन्हे
दोन ते तीन
दहा दहा गुन्हे
लागतात.
सर, यांचं रेकॉर्ड पाहायची म्हणजे गरज नाही तुम्हाला, काही
गुन्ह्याच्या दहा दहा गुन्हे दाखवतो, चोरीचे गुन्हे तुम्हाला करणार का?
दाखवा ना.
कोणाला नावं बी विचारायची
करणार का?
गुन्हे काही केला तुम्हाला.
गरज नाही.
करणार?
तुम्ही जुने
सर
हो
सर, तुम्ही काय करा, जुने गुन्हे काढा.
अरे आम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
हो,
जर जर समजा
तरी पार लोक सर.
हा हा, एक काय प्रॉब्लेम आहे या प्रश्नातून?
जर समजा तुमचं तुमचं गाव सहकार्य, हे पाय,
एक मिनिट, काय प्रॉब्लेम आहे?
हो हो,
मी आणखी बी माझ्या शब्दावर ठाम आहे.
नाही, गाव सर
ऐका ना, ऐका, तुमचं गाव सहकार्य करायला तयार असेल ना, तुमच्या गावातून एक सुद्धा वाळूचा कण मी उचलू देणार नाही.
हां हां, ठीक आहे, बोल द्या बोल द्या. नाही, हो, ह्यो आमचं सहकार्य आहे.
तेवढं सहकार्य लागतं साहेब तुम्हाला.
हा, ते सहकार्य आमचं आहे. तुम्ही चार दिवसापासून कारवाई केली नाही.
हां, फक्त एवढंच आहे मॅडम.
हा, नाही, एकच मिनिट, एक
आणि ते
आहे.
का नाही केली?
चुतूर कारवाई झाली सर ती.
का नाही केली?
सर
नाही नाही, करणार आहे ना.
आज आज मी गाडी पळवतो,
हा, विलंब नका करू ना.
ट्रॅक्टरच्या याचा
गाडी
नाही नाही नाही
सर,
पळवतो,
नाही नाही,
आता मॅडमनं खूप
नाही करणार?
थांब थांब.
रेती साठ्याचे पंचनामे केलेले, ते
काय झालं? काहीच नाही
अरे
कोणत्या गटात पडलेले
झालं.
मागचं मला नका न बोलू मागचं.
नाही. नाही, आता तुमचे
नाही, मॅडम आहे ना सोबत,
मला ऐका,
कर्मचारी आहे ना.
प्रशासनाचं असंच असतं ना, माणसं
कर्मचारी आहे ना, असं कसं?
मी जून, ऐका ना, मी तेरा जूनला जॉईन झालो, त्यानंतरच मला विचारा ना.
नका बोलू म्हणतात.
बरं एक सर मी सांगतो मग तेरा.